आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे तोंडली. तोंडलीला छान धुवून घेतले आणि चिरलेले आहे. शेंगदाणे शेंगदाणे बारीक केलेले आहे. मोहरी, मीठ, तिखट, जिरा, हळद, धने पावडर, कांदे, मिरची, लसूण अद्रकची पेस्ट आणि सांबार. आता भाजी बनवायला सुरुवात करू. तेल गरम झालेलं आहे, गॅस कमी ठेवायचं आणि अर्ध्यातून अर्धा चम्मच मोहरी आहे, जिरा अर्ध्यातून अर्धा चम्मच, कांदा चिरलेला एक, मिरची, लसूण अद्रक अद्रकची पेस्ट, धने पावडर अर्धा चम्मच आणि चांगल्याने फिरवून घेऊ. बारीक केलेले शेंगदाणे आहे दोन चम्मच, हळद आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच, तिखट आहे एक चम्मच, मीठ आहे अर्धा चम्मच. सर्वांना छान मिक्स करून घेऊ. मिक्स झालेला आहे, तोंडली घालू आणि छान असं फिरवून घेऊ.
पाच मिनिट असं झाकून ठेवू कमी गॅसवर आणि अधूनमधून फिरवत राहू. पाच मिनिट झालेले आपली भाजी बघूया शिजली की नाही. तर आपली भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि सांबार घालू. तर अशी भाजी बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.